काही दिवसा अगोदर जेव्हा लक्षद्वीप आणि मालदीव्स हा विषय आपल्या देशामध्ये गाजत होता आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान यांनी आपला भारतच किती सुंदर आहे आणि लक्षद्वीपकडे जेव्हा लक्ष वेधलं तेव्हा डोक्यात अशी एक संकल्पना आली की आपला सिंधुदुर्ग आपण अजून प्रभावी पद्धतीने लोकांच्या समोर कसा आणू शकतो, आपला कोकण आपण लोकांच्या समोर कसा आणू शकतो. तर हा जेव्हा डोक्यात विचार आला तेव्हा त्याचं उत्तर म्हणजे आत्ता सर्वात प्रभावी माध्यम लोकांपर्यंत विषय पोचवणं, पर्यटनाला प्रोत्साहन देणं, आपल्या कोकणाकडे असलेलं निसर्ग सौंदर्य हे लोकांपर्यंत पोचवणं कसं पोचू शकतो, तर ह्याचं उत्तर मला आता यूट्यूबच्या माध्यमातून जे इन्फ्लुएन्सर्स काम करतात, विषय उचलतात, एका विषयाला आपल्या पद्धतीने प्रेझेंट करतात, ते सगळं चित्र माझ्या नजरेसमोर आलं. मीही असंख्य यूट्यूबर्सना फॉलो करतो, त्यांच्याकडून काही विषय समजून घेतो आणि आज यूट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर ही एक वेगळी ताकद आंतरराष्ट्रीय पातळी असो किंवा देश पातळीवर निर्माण झालेली आहे. म्हणून मी आता असा विचार केला आहे की आपल्या कोकणातले असलेले यूट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्स यांना सगळ्यांना एकत्र करून एक मीम आणि रील ची स्पर्धा भरवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये कोकणातले जेवढे क्रिएटर्स आहेत ज्यांच्यापर्यंत आम्ही पोचू शकलो त्या सगळ्यांना एकत्रित करून एकत्र आणून आपल्या कोकणाला अजून प्रभावी पद्धतीने, आपल्या सिंधुदुर्गाला अजून प्रभावी पद्धतीने आपण कसं पोचू शकतो, जेणेकरून आज ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधानांच्या एका दौऱ्यानंतर लक्षद्वीपकडे सगळ्याचं सगळं लक्ष गेलेलं आहे, त्याच पद्धतीचं क्षमता असो किंवा सौंदर्य असो हे आमच्या सिंधुदुर्गात पण आहे. आणि आमच्या ह्या इन्फ्लुएन्सर्स आणि ह्या यूट्यूबर्सच्या माध्यमातून आमच्या इकडच्या पर्यटनाला प्रोत्साहन मिळावं म्हणून येणाऱ्या चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता नीलम कंट्रीसाईड तो जो बाहेरचा जो लॉन आहे तिथे आम्ही ही कोकण सन्मान म्हणून मीम आणि <clears throat> YouTubers आणि मीम आणि रीलचा पुरस्कार आम्ही देणार आहोत. या पूर्ण स्पर्धेमध्ये ही स्पर्धेसाठी येणाऱ्या अठरा फेब्रुवारी रोजी एक क्रिएटिव्ह पोस्टरद्वारे एक मोबाईल नंबर जाहीर करण्यात येणार आहे आणि त्यावर क्रिएटर्सनी आपल्या रील्स आणि मीम्स पाठवावे आणि वीस फेब्रुवारी नंतर येणाऱ्या एंट्रीज आम्ही ग्राह्य धरणार नाही, तो एक वेगळा विषय. वीस फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजेपर्यंत वोटिंग लिंक सुरू होणार आहे. या क्रिएटर्सनी आपल्या अकाउंटच्या माध्यमातून त्या पोचवाव्यात आणि बावीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता <clears throat> या वोटिंग लाईन बंद करण्यात येणार आहे.